भगवद्गीता म्हणजे काय? भगवान श्रीकृष्ण आणि धनुर्धर क्षत्रिय अर्जुन यांच्यातील 700 श्लोकांचा संवाद, जो एका चालू युद्धाच्या युद्धभूमीवर जीवनाचा उद्देश समजून घेण्यासाठी केलेली सखोल चर्चा म्हणजे भगवद्गीता. हा जगातील सर्वात लांब आणि प्रचंड गुंतागुंतीच्या महाकाव्यांपैकी एक आहे. या युद्धादरम्यान महापराक्रमी अर्जुन त्याच्या कर्तव्यांबाबत गोंधळलेला होता. आपल्याच कुटुंबातील सदस्यांशी लढावे लागणार या विचाराने तो युद्धाला तयार नव्हता. कर्तव्य आणि भावना यामध्ये अडकून त्याने आपले धनुष्य खाली टाकले होते. यावेळी त्याला आपल्या कर्तव्यांची जाणीव करून देण्यासाठी भगवान श्रीकृष्ण यांनी आपले विचार या महान ग्रंथाच्या रूपाने त्याच्यापर्यंत पोहोचवले आणि त्याला आपल्या कर्तव्याची जाणीव झाली. गीतेतील हे ज्ञान कोणत्याही विशिष्ट काळ किंवा प्रसंगासाठी मर्यादित राहिले नसून ते युगानुयुगे मानवजातीमध्ये खोलवर रुजले आहे. भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला युद्धादरम्यान मार्गदर्शन करणारे जे श्लोक सांगितले होते ते आजही सर्वांसाठी प्रासंगिक ठरत आहेत. आजही सर्वजण सतत आपल्या अपेक्षा, इच्छा, तृष्णा आणि अपूर्ण महत्त्वाकांक्षा यांच्याशी लढत असतो. त्यामुळे नेहमीच अस्वस्थ असतो. जरी आपण खऱ्या अर्थाने युद्धक्षेत्रात नसू तरी आपण आपल्या जीवनात आलेल्या प्रसंगांना सामोरे जाण्याचे बळ आपल्याला भगवद्गीतेत मिळते. लोकांना अर्थपूर्ण जीवन जगण्यासाठी आणि आपले कर्तव्य निष्ठेने पार करण्यासाठी भगवद्गीता नेहमीच प्रेरित करत असते. भगवद्गीतेसारख्या महान ग्रंथाला प्रत्येकाच्या जीवनात एक श्रद्धेचे आणि अद्वितीय असे स्थान आहे. याचा संदर्भ एका महान ऐतिहासिक व्यक्तिमत्वाशी म्हणजेच भगवान श्रीकृष्ण यांच्याशी जोडला गेलेला आहे. त्यांनी सांगितलेले ज्ञान हे सर्व जगतासाठी नेहमीच मार्गदर्शक ठरलेले आहे. यापुढे देखील असंख्य पिढ्यांना आध्यात्मिक मार्गदर्शन करण्याचे थोर काम हा ग्रंथ करेल. जगभरातील अनेक शास्त्रज्ञ, तत्त्वज्ञानी आणि लेखकांना भगवद्गीतेने प्रभावित केलेले आहे. अनेक मोठमोठ्या व्यक्तिमत्वांनी यात असलेले तात्विक विचारांचे कौतुक केलेले आहे. धन्यवाद.